रघुपती म्हणाला, काळजी करू नको. मला कल्पना आहे त्याची. पण तुझ्या अवतीभोवती खूप सज्जन चांगले लोक आहेत. ते तुला कधीही मदत करतील. तुला त्या मृत्युपत्रानुसार जे काही मिळेल त्याबद्दल तू समाधान मान. पण जेव्हा आपला जनार्दन अठरा वर्षांचा होईल तेव्हा मात्र तू माझं हे तैलचित्र घेऊन महाराजांकडे जा आणि महाराजांचे सल्लागार कृष्णकांत यांना तू ते दे. त्यानंतर जे काही करायचं ते कृष्णकांत करतील. पण त्यांची आणि तुमची ओळख आहे का? अरुंधतीने काळजीने विचारले. नाही, पण ते फार विद्वान आहेत आणि नेहमी साक्षी पुराव्याच्या आधारे न्यायनिवाडा करतात असं मी ऐकलंय. हे तैलचित्र हा एक साक्षीदार आहे. कृष्णकांतांना ते नक्कीच समजेल. रघुपतीची भीती खरीच ठरली. त्यानंतर केवळ काही महिन्यांच्या आतच त्यांचं निधन झालं. अरुंधती आणि तिचा लहान मुलगा जनार्दन यांच्या दुःखाला पारावार उरला नाही. या शोकमग्न अवस्थेतून बाहेर निघण्यास अरुंधतीला फार वेळ लागला. सहदेव मात्र व्यवहारी असल्यामुळे त्याने लवकरच अरुंधतीला निरोप धाडला. गावातील चार विद्वानांना बोलावून घेतलं आणि त्यांच्या साक्षीने मृत्युपत्राचं वाचन केलं. वडिलोपार्जित घर आणि सर्वच्या सर्व जमीन सहदेवच्या नावे करण्यात आली होती, तर जुनं पडकं घर आणि ओसाड जमीन जनार्दनला देण्यात आली होती. अखेर वडिलांनी जे काही केलं ते योग्यच केलं असं सहदेवच्या मनात आलं आणि तो खुश झाला. अरुंधतीला मात्र हे अघटित वाटलं. तिला खूप असहाय्य, निराश वाटलं. आपल्या पतीनं आपल्यावर एवढा मोठा अन्याय कसा काय केला असं तिच्या मनात आलं. पण तरीसुद्धा तिची आपल्या पतीवर गाढ श्रद्धा होती. आपल्या पतीने जे काही केलं आहे ते नक्की योग्यच असणार, न्यायाला धरून असणार अशी तिची खात्री होती. तिने पूर्ण विचारांती मृत्युपत्रात सांगितलेल्या सर्व गोष्टींचं पालन करण्याचं ठरवलं आणि आपलं तुटपुंजं सामान घेऊन लहानग्या जनार्दनला घेऊन ती जुन्या घरात राहायला गेली. नंतरचं आयुष्य मात्र फार खडतर होतं. सहदेवाने तर तिच्याशी भाषणसुद्धा वर्ज्य केलं होतं. मदतीचा हात पुढे करणं तर दूरची गोष्ट. आपलं आणि आपल्या मुलाचं पोट भरायचं आणि मुलावर उत्तम संस्कार करून त्याला लहानाचं मोठं करायचं हे मोठंच आव्हान अरुंधतीच्या समोर होतं. पण तिने मात्र ही जबाबदारी हसतमुखाने उचलली होती. आपल्या मृत पतीला कधीही दोष दिला नाही. काही वर्ष लोटली. जनार्दन अठरा वर्षांचा झाला. त्याच दिवशी अरुंधती कृष्णकांतांना जाऊन भेटली आणि आपली करुण कहाणी तिने त्यांना सांगितली. महाराज, मी रघुपती यांची विधवा पत्नी आहे. माझ्या पतीस तुमच्याविषयी खूप आदर होता. तुमची व त्यांची प्रत्यक्ष भेट जरी कधीही झाली नसली तरीही ते तुम्हाला फार मानत. त्यांच्या मृत्युपत्राद्वारे माझ्या वाट्याला उपेक्षा आली आहे. पण त्यांनी मला त्यांचं स्वतःचं हे तैलचित्र दिलं आहे. हे तैलचित्रच साक्षीदार असून त्याबद्दल काय करायचं हे तुम्हाला नीट समजेल व तुम्ही नीट कराल असं माझ्या पतीनं मरतेसमयी मला सांगितलं. त्यांच्या मनात नक्की काय होतं हे काही मला नीट कळलं नाही, पण तुम्ही खरोखरच काय ते व्यवस्थित कराल अशी माझी खात्री आहे.